श्रोते हो नमस्कार. AISI AKSHARE रसिके या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत सतीश सोळांकूरकर यांचा ललितबंध पुस्तकांचा वास.
मे महिन्याचे दिवस कसे भरकन निघून जायचे. शाळा सुरू होण्याचे दिवस जवळ यायचे आणि बाजारपेठेमधली दुकानं नव्या कोऱ्या पुस्तकांनी भरून जायची. नवीन पुस्तकं आणि वह्या घेण्यासाठी मुलं आणि त्यांचे आईबाबा यांची झुंबड उडायची. ती सगळी गर्दी, तो मुलांचा उत्साह, पुस्तकं घेतल्यानंतरचा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मनात साठवून ठेवावा असं वाटायचं. मी कितीतरी वेळ ती सगळी खरेदी पाहत राहायचो, त्या दुकानांपुढे रेंगाळत राहायचो. आपणही आपल्या बाबांबरोबर त्या दुकानात गेलो आहोत. आपल्याला हवी असलेली सर्व पुस्तकं आणि सुबक वह्या दुकानदार काका आपल्या समोर ठेवत आहेत. आपण ती पसंत करतो आहोत. मग ती छानशा पिशवीमध्ये घालून आपल्याकडे दिली जात आहेत. आपण घरी जातो आहोत आणि आईला एक एक करून ती सगळी पुस्तकं दाखवतो आहोत. त्या नव्या कोऱ्या पुस्तकांचा वास मनात भरून राहिला आहे. कितीतरी वेळ आपण ती पुस्तकं नुसती छातीशी कवटाळून बसलो आहोत असे स्वप्न न चुकता रोज मला पडत असे. पण नव्या कोऱ्या पुस्तकांचा आणि माझा संबंध मात्र काही आला नाही कधीच. पुस्तकं नवी असली काय किंवा जुनी असली काय, त्यातले धडे तर तेच असतात ना, असं म्हणून आई माझी समजूत काढत असे. मला खूप वाईट वाटत असे त्यावेळी, पण त्याचा काही उपयोग नव्हता हे मी जाणून होतो. परीक्षा झाल्या की कोणाकडे जरा बऱ्यापैकी चांगली पुस्तकं आहेत का याचा शोध सुरू करावा लागत असे. त्यातल्या त्यात वर्गातल्या ढ मुलांची पुस्तकं बघत जा, त्याचं कारण ती फारशी वापरली गेली असण्याची शक्यताच कमी असते असं आई म्हणायची. जी मुलं अभ्यास न करताच वरच्या वर्गात ढकलली जातात अशा मुलांची पुस्तकं मग मी मिळवत असे. माझ्यासारखे असे अनेक जण होते. हुशार मुलांची जुनी पुस्तकं आपण घ्यावीत, म्हणजे त्यांनी अभ्यास करताना काही खुणा केलेल्या असतात, काही महत्त्वाचं असं अधोरेखित केलेलं असतं, शिवाय त्यांचा अभ्यासाचा गुणही आपल्यामध्ये येतो असं काही मुलांचं म्हणणं असायचं. मला मात्र बाकी सगळ्या गोष्टींपेक्षाही नव्या पुस्तकांचा येणारा कोरा करकरीत वास हवा असायचा. त्या वासासाठी मी वेडा व्हायचो. शाळा सुरू झाल्यावर ज्या माझ्या मित्रांकडे नवी पुस्तकं असत त्यांच्याकडून मी ती मागून घेत असे आणि डोळे बंद करून तो वास मनामध्ये भरून घेत असे. तो वास आजही मनामध्ये तसाच भरून आहे. शाळा संपली, कॉलेज झालं, नोकरी झाली, सगळं यथासांग पार पडलं. एके दिवशी मुलासाठी पुस्तके घ्यायची म्हणून एका छानशा दुकानात गेलो. दुकानदार पुस्तक दाखवत होता. मुलगा पुस्तकातली चित्र पाहण्यामध्ये दंग झाला होता. मी मात्र त्या पुस्तकांच्या कोऱ्या करकरीत वासामध्ये हरवून गेलो होतो.
पुस्तकांचा वास, सतीश सोळांकूरकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AISI AKSHARE रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.